थांब थांब थांब, ते पाण्यात टाकावं लागतं.
हाय गाइस, कैसे अभी लोग? Welcome back to my channel.
आम्ही आता आलो आहोत एका प्राचीन मंदिरापाशी. मित्रांनो, बघू शकता आम्ही आलो होतो हरबळला. तर इथं किती सुंदर मंदिर आहे, आहे ना छान?
एक नंबर.
एक नंबर मंदिर आहे. खूप सुंदर वातावरण सुद्धा आहे, एकदम भारी आणि प्राचीन मंदिर आहे हे, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो, हे आहे हारबळ, कंधार तालुक्यातील एक गाव आहे हारबळ. बघू शकता किती सुंदर वातावरण आहे, किती सुंदर पाणी आहे आणि तिकडं मंदिर सुद्धा आहे. तर आता आम्ही पाण्यात जाणार आहोत. तर जायचं ना पाण्यात?
यस.
काय करायचं पाण्यात जाऊन?
पोहायचं.
पोहणार आहे आपला भाऊ, हे आपला छोटा भाऊ आहे. ओके, चला मग जाऊ.
चला.
चलो. आता किती सुंदर वातावरण आहे बघा, एकदम मस्त. चल की.
अबे कूदायचं ना. हम अभी नहा रहे हैं गाइस, मछली पकड़ने में जा रही गाइस हम.
<laughs> इकडे
अंदर अंदर गाइस, क्या हुआ पुलिस को?
चालू कर रे व्हिडिओ.
हा, सुरू आहे.
गाइस गाइस गाइस, क्या हुआ गाइस? गाइस, पानी गाइस, वैसे देख सकते हैं आप, इधर बहुत पानी है गाइस. हम मछली पकड़ हम मछली पकड़ने को जा रहे हैं.
हा, इकडे इकडे जा. हाय गाईस. माशा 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 माशा.
इधर गाइस, पुलिस को. अरे बे कौन आए बे खनपट.
अरे अरे
झोप झोप झोपी जाय.
झोप झोप स्वयं इकडे. अरे स्वयं.
तोंड टाक मधी.
अरे अब्बा.
माझ्या खिशात ठेव. सोम्या, बन्यान दे.
मित्रांनो, आम्ही आता पोहून आले, आता घरी जात आहे आम्ही. नंतर तिथून नांदेडला जात आहे. Thank you.
Like करा, कमेंट करा, शेअर करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलोवर करा.
फॉलो करा.
Thank you. अबे थोडं चांगलं हसवा लागते मला.